आज शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची एकोणसत्तरव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी राजमाता गडावर सर्वपक्षीय शिवजयंती आणि सार्वजनिक शिवजयंती या ठिकाणी त्यांच्या कार्यकारिणी निमित्त आज बैठक होती. त्या बैठकीमध्ये नवनिर्वाचित अध्यक्ष सतीशजी जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. कार्याध्यक्ष म्हणून घनश्याम सेठ गोयल यांची नियुक्ती करण्यात आली. स्वागत अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट रवींद्रजी डुरे यांची नियुक्ती करण्यात आली. सचिव भाई सुधाकर निकाळजे यांची नियुक्ती करण्यात आली. कोषाध्यक्ष विशालजी बनकर यांची नियुक्ती करण्यात आली आणि उपाध्यक्ष म्हणून नारायण पाटील गजर, शिवप्रकाशजी चितळकर, आदर्शजी राऊत या तिघांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली. आणि प्रसिद्धी प्रसिद्धी प्रमुख म्हणून सनी जावेदभाई तांबोळी आणि आशिषजी रसाळ या सगळ्यांची या ठिकाणी नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि गेल्या दोन दिवस आता पुढच्या येत्या दोन दिवसामध्ये बाकी सर्वांची नियुक्ती या ठिकाणी होणार आहे. मी ह्या स सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी ही शिवजयंती साजरी करावी आणि सर्व शिव भक्तांना अशी विनंती करतो, मोठ्या प्रमाणात यांनी उत्साहात सहभागी व्हावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.